नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज पाच तारीख आहे, पाच डिसेंबर. आणि मित्रांनो, अजूनही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशीच देवेंद्र उर्फ देवाभाऊ फडणवीस यांची ओळख आहे. थोडक्यात देवेंद्र फडणवीस पुन्हा आले आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. त्याला आजच्या तारखेला एक वर्ष पूर्ण झालंय आणि सगळीकडे त्याच्या जाहिराती होतील, काय होईल मला माहित नाही, पण चर्चा सुरू आहे की एक वर्ष होऊन गेलं. कारण मलाच एक दोन चॅनेलनी आग्रह केला होता, पण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे या वर्षपूर्तीच्यासाठी चर्चा ज्या आहेत त्यामध्ये सहभागी व्हायला मी नकार दिला, माझी तब्येत नाहीये ठीक असो. पण एक वर्ष होऊन गेलं, मलाही नवल वाटलं. नवल वाटण्याचं कारण असं आहे मित्रांनो की बहुमत मिळवूनच देवेंद्र फडणवीस परत मुख्यमंत्री झाले. तुम्हाला आठवत असेल तर सहा वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्राच्या दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुका संपल्या होत्या तेव्हा मुख्यमंत्रीपदी असलेले देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या प्रचारामध्ये सातत्याने सांगत होते की मी पुन्हा येईन, आणि लोकांनी त्यांना पुन्हा आणलेलं होतं. म्हणजेच देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक महायुतीने लढवलेली होती तिला एकशे सत्तरच्या आसपास आमदार देऊन मतदाराने तुम्हीच परत मुख्यमंत्री व्हा असा कौल दिलेला होता. पण उद्धव ठाकरे यांना इतकी सुरसुरी आली होती मुख्यमंत्री होण्याची की त्यांनी निकालानंतर अवघ्या तासाभरात युती मोडून टाकली आणि शरद पवारांना गळा भेट करून मुख्यमंत्री पद आपल्या पदरात पाडून घेतलं. आणि त्यामुळे पुढली जवळजवळ दोन अडीच वर्ष देवेंद्र फडणवीसांची एक वाक्य उच्चारल्यामुळे सातत्याने टिंगल होत राहिली. ते वाक्य म्हणजे मी पुन्हा येईन. शरद पवारांनी तर सामनाला दिलेल्या अत्यंत ऐतिहासिक मुलाखतीमध्ये, ऐतिहासिक एवढ्यासाठी की सामनामध्ये ठाकरे मंडळींच्या पलीकडे कोणाचीही मुलाखत येत नाही, अशा दैनिक सामनामध्ये कार्यकारी संपादकांनी शरद पवारांची मॅरेथॉन मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये सुद्धा शरद पवारांनी अगदी अगत्याने मी पुन्हा येईन हा थट्टेचा विषय झाला असं म्हटलं. हे सगळे टोमणे, धक्के, टीका, आलोचना, निंदा सहन करत देवेंद्र फडणवीसांनी अडीच वर्ष घालवली, अडीच वर्ष घालवली.
पण त्यांचं ध्येय स्पष्ट होतं, मी पुन्हा येईन. आणि मला आठवतं एका वकिलांशी माझी याविषयी चर्चा झाली होती. ते म्हणाले देवेंद्रजी असं बोलायला नको होतं, ते आले नाहीत. म्हटलं येईन याचा अर्थ जाईन असा सुद्धा होतो, कारण यायचं असेल तर मुळात जावं लागतं. कदाचित आपण जाणार, आपण परत लगेच मुख्यमंत्री म्हणून कंटिन्यू होणार नाही याची चाहूल लागलेली असेल, म्हणून मी पुन्हा येईन असं म्हटलं, मी आहेच असं म्हटलं नाही. असो, अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांचं भरभक्कम बहुमत महाविकास आघाडी म्हणून जे होतं, आणि सुप्रियाताई तर छाती ठोकपणे सांगत होत्या की अकेला देवेंद्र क्या करेगा, त्या अकेला देवेंद्रने उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असे दोन दोन पक्षातले चाळीस चाळीस आमदार फोडून महाराष्ट्रात सत्तांतर घडवलं. शिवसेनेचा चौथा मुख्यमंत्री महाराष्ट्रात आणला. मनोहर जोशी, नारायण राणे, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हा चौथा मुख्यमंत्री आणला. त्याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल, कारण त्यांनी हे दोन दोन पक्ष फोडले होते. आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं तर फडणवीसांनी अगदी पवारांच्या नाकाखालून चाळीस आमदार नेले आणि शरद पवारांना सुगावा सुद्धा लागला नाही. पुन्हा येईन पुन्हा येईन हा थट्टेचा विषय झाला असं म्हणणाऱ्या शरद पवारांना अशा प्रकारे त्यांचा पक्ष फोडून फडणवीसांनी थट्टेचा विषय करून टाकले. आज शरद पवार हे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस चोवीस मधले शरद पवार यामध्ये आजचे शरद पवार हा सरसकट थट्टेचा विषय झाला, हे वेगळं समजावण्याची गरज नाही. असो, विषय तो नाही, पण त्यालाही आता एक वर्ष झालं की सत्तांतर घडवणं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना धडा जरी शिकवला असला फडणवीसांनी तरी त्यांना परत आले तरीही त्यांची टिंगल टवाळी होत राहिली, हेटाळणी होत राहिली. कारण जे सत्तांतर केलं होतं त्यानंतर उद्धव ठाकरेंना हिणवण्यासाठीच एकनाथ शिंदे या त्यांच्याच शिलेदाराला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवण्यात आलं आणि त्याची घोषणा सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी केली होती. पण ती करताना त्यांनी सांगितलं होतं की मी सरकारच्या बाहेर राहणार आहे, मी पक्षासाठी काम करणार आहे.
पण भाजपच्या हायकमांडने ते नाकारलं आणि फडणवीसांना त्याच पहिल्या शपथविधीमध्ये उपमुख्यमंत्री व्हायला भाग पाडलं होतं. मग साहजिकच परत एकदा अडीच वर्ष फडणवीसांची टवाळी होत राहिली, हेटाळणी होत राहिली. परत आला, चपरासी झालो तरी काय परत आलो ना. उद्धव ठाकरे काय म्हणत होते आठवा, चपरासी होईन पण परत येईन, पुन्हा येईन. अडीच वर्ष ती हेटाळणी सहन केली आणि परत आले देवेंद्र फडणवीस, ते मुख्यमंत्री होऊन आले. आणि नुसते मुख्यमंत्री होऊन आले नाहीत, या वेळेला त्यांनी उद्धव ठाकरेकडून हिरावून घेतलेली आणि एकनाथ शिंदेकडे सोपवलेली शिवसेना, तिचा सुद्धा एक आमदार देवेंद्र फडणवीसांनी वाढवून निवडून आणला. स्वपक्षाचे एकशे बत्तीस आमदार निवडून आणले, रेकॉर्ड ब्रेक आमदार निवडून आणले. अजितदादांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा अजितदादांच्या काकांना शहर आहे, त्यांच्या पक्षाचेही चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस आमदार निवडून आणले. पुन्हा येईन पुन्हा येईन हा थट्टेचा विषय नसतो. निदान शरद पवारांना कळायला पाहिजे, पण असो, ते सगळं झालं. आणि तब्बल पाच वर्षानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सोडलेलं मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला परत हस्तगत केलं. पुन्हा त्याच पदावर येऊन देवेंद्र फडणवीस बसले. पण कुत्र्याचं शेपूट असतं ना, ते कधी सरळ होत नाही. तुम्ही दोन तास, दोन महिने किंवा दोन वर्ष ते शेपूट नळीत घालून ठेवा, फडणवीसांना त्रास देणं, फडणवीसांची हेटाळणी करणं हेच ज्यांनी व्रत म्हणून ठरवलेलं आहे, अशा लोकांकडून मुख्यमंत्री पद परत मिळवलं म्हणून फडणवीसांचं गुणगान होण्याची बिलकुल शक्यता नव्हती, पाठ थोपटणं बिलकुल शक्य नव्हतं. आणि म्हणूनच फडणवीस मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून त्यांचे दोन सहकारी अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे, जे आता दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यात आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बिब्बा घालण्याचं काम ठराविक मंडळी अत्यंत प्रामाणिकपणे इमाने इतबारे आणि अखंड करत राहिलीत. पण हे करता करता फडणवीसांचं सरकार आज पडेल उद्या पडेल म्हणता म्हणता एक वर्ष कधी निघून गेलं हे कळलंच नाही. आहे की नाही गंमत? कळलंच नाही. कशी गंमत आहे बघा मित्र.
एक वर्ष झालं देवाभाऊ, कौतुक आहे. रोज सरकार पाडणार. आपल्याकडे काही राजकीय विश्लेषक, अभ्यासक, पत्रकार, बुद्धिमंत असे आहेत की ते रोज एक दिवस आड दिल्लीचं सरकार, मोदीचं सरकार पाडतात आणि एक दिवस आड महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार पाडत असतात. पण अजून तरी सरकार पडलं नाही ना, दिल्लीतलं पडलं नाही, इथलं पडलं. आणि बघता बघता एक वर्ष निघून गेलं. आणि म्हणून आज फडणवीसांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण तुम्हाला आठवत असेल जेव्हा हे असले विश्लेषक कमी पडतात तेव्हा मग ते मनोज जरांगे पाटील वगैरे वगैरे मंडळींना मैदानात आणतात. जरांगे पाटील यांनी ऐन दिवाळीमध्ये, आपला सॉरी गणेशोत्सवामध्ये काय काय धुमाकूळ घातला होता तो तुम्ही बघितला. गणेशोत्सव म्हणजे मुंबईमध्ये गजबज असते, अशा वेळेला मराठा आंदोलक हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने मुंबईत आणून सरकारला पेचात पकडणं हा खेळ आरक्षणापेक्षा राजकारणाचा होता, पण तो अतिशय संयमाने आणि समतोल मानसिकतेने फडणवीसांनी हाताळला आणि गाशा गुंडाळून जरांगे पाटलांना एका आठवड्यात माघारी अंतरवली सराटीला जावं लागलं. मुद्दा इतकाच आहे की वर्ष उलटलं पण माणसं काही निष्ठावान इतकी असतात की ती रोजच्या रोज रोजच्या रोज फडणवीस सरकार अडचणीत आणत असतात. काल परवाच फडणवीसांनी एका पत्रकारांच्या घोळक्याला सांगितलं, तुम्ही ज्या बातम्या रंगवता ना त्याला वेड्याचा बाजार म्हणतात, पण त्या वेड्याच्या बाजारामध्ये मेथड इन मॅडनेस म्हणतात तशी असते. मेथड इन मॅडनेस म्हणजे काय की बोलत राहायचं, खोटं बोलत राहायचं, हळूहळू ते लोकांच्या डोक्यात शिरेल आणि लोकांना खरं वाटेल, असं अनेक पत्रकार संपादकांना वाटतं. आणि म्हणून मोदी असोत किंवा तुमचे फडणवीस असोत, त्यांच्या विरुद्ध खोट्या नाट्या बातम्या रंगवल्या जात असतात. अगदी काल परवाची गोष्ट आहे, आठ दहा दिवसापूर्वीची, पाटण्याच्या शपथविधीच्या दरम्यान एकनाथ शिंदे हे पण एनडीएचा एक भाग असल्यामुळे पाटण्याला नितीश कुमारच्या शपथविधीसाठी जाणार होते. जाता जाता एक दिवस आधी ते दिल्लीला गेले आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. लगेच बातम्या सुरू झाल्या, एकनाथ शिंदेनी फडणवीसांविरुद्ध अमित शहांकडे तक्रारी केल्या आणि मग अमित शहांनी तुमच्या एकनाथ शिंदेना समज दिली, फडणवीसांचे कान उपटले. या बातम्या रोजच्या रोज रंगवल्या जात असतात, पण त्यातली एकही बातमी खरी ठरत नाही. रोजच्या रोज फडणवीसांना पाडता पाडता तीनशे पासष्ट दिवस केव्हा उलटून गेले ते असल्या व्रतस्थ लोकांना सुद्धा कळलंय की नाही माहित नाही. पण हा माणूस एका बाजूला सरकार सांभाळतोय आणि दुसऱ्या बाजूला राज्यातलं पक्ष संघटन सुद्धा सांभाळतोय. एक मध्यंतरी बिहारच्या निवडणुका चालू असताना आज तक मधली ऐश्वर्या नावाची एक मुलगी आहे, तिचा एक रिपोर्ट मी तिची चर्चेत म्हणजे त्या रिपोर्टरांची जी बैठक होती त्यामधलं वक्तव्य ऐकलं की काँग्रेसचे अनेक लोक बिहारमध्ये प्रचाराला आले होते, पण आपल्याला हेलिकॉप्टर मिळालं नाही म्हणून पाटणा विमानतळावर ताटकळत बसले आणि परत निघून गेले, पण प्रचार सभेला कारने गेले नाही. हे ही सगळी गोष्ट सांगताना ती ऐश्वर्या नावाची रिपोर्टर हे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं तिने की महाराष्ट्र जी देशाची, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्र हे देशातलं एक मोठं औद्योगिक आणि आर्थिक राज्य आहे, अशा राज्याचा मुख्यमंत्री फडणवीस हा बिहारमध्ये एक दिवसाच्या प्रचारासाठी आलेला होता. विमानतळावर ठरल्या वेळी फडणवीसांना हेलिकॉप्टर मिळालं नाही, म्हणून फडणवीसांनी हेलिकॉप्टर वेळेवर मिळत नसेल तर सरळ हजार ते बाराशे किलोमीटर कारने दोन तीन ठिकाणी जिथे होतंय तिथे मोटरने कारने जाऊन आपल्या सभा आणि प्रचार सभा उरकल्या आणि रात्र व्हायच्या आत पाटण्याला येऊन ते परत मुंबईला रवाना झाले. देशातल्या सगळ्यात बिझी आणि बिझनेसमनचं राज्य आणि मुंबई असलेल्या भागाचा मुख्यमंत्री हेलिकॉप्टरसाठी अडून बसत नाही, या पद्धतीने एक मंत्री मुख्यमंत्री काम करतो. तो फक्त आपल्या राज्यापुरता नाही, पक्षासाठी पक्षाने आदेश दिला तर दुसऱ्या राज्यातल्या प्रचारासाठी येऊन तितकेच कष्ट उपसतो जितके आपल्या राज्यातल्या पक्षाच्या प्रचारासाठी करतो. याचं कौतुक आज तकच्या त्या रिपोर्टर मुलीला करावं लागलं. आणि या तुलनेमध्ये महाराष्ट्रात हा माणूस किती दिवस रात्र एक करत असेल आपली सत्ता आणि आपलं सरकार यशस्वी ठरण्यासाठी, याचा विचार केला तर कळेल की एका बाजूला सरकार सांभाळायचं, एका बाजूला महत्वाचे निर्णय घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूला आघाडी सरकारमधले जे आंतरविरोध आहेत ते सांभाळून समतोल साधत सरकार टिकवायचं, ही छोटी कसरत नाहीये. ती करताना, ती कसरत करताना आत्ता तोल जाईल मग तोल जाईल म्हणून रोजच्या रोज बातम्या रंगवणारे आहेत, ते किती शूद्र बुद्धीचे आहेत हे मला सांगायचं. एक माणूस काबाड कष्ट करतोय सत्ता टिकवण्यासाठी आणि राबवण्यासाठी आणि जनतेला खुश करण्यासाठी, त्याच्या त्या धडपडीचं कौतुक करण्याचं औदार्य तुमच्याकडे नसेल तर त्याला पडण्यासाठी सदोदित अपशकून करण्याचं कपाळ करंटेपणा तरी बाळगू नका. तुम्ही ज्यांचं गुणगान करता ते घराबाहेर सुद्धा पडत नाहीत. शेवटी अशा पत्रकार देवेंद्र फडणवीसांना पाडण्यासाठी टपलेले जे अनेक पत्रकार आहेत, फडणवीसांना अपयशी झालेलं बघण्यासाठी जे आतुरतेने सतत प्रतीक्षेत असतात त्यांना शेवटी सांगायला लागतंय की त्यांना जे पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, ते आता नगरपालिका निवडणुकीत प्रचाराला घराच्या बाहेर सुद्धा पडले नाहीत. आणि फडणवीस एवढा सगळा कारभार सांभाळून अनेक महा नगरपालिकांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी दहा दहा पंधरा पंधरा सभा घेत फिरत होते. हे कौतुक तुम्हालाच करावं लागतं, कारण तुम्ही अपशकुनी कपाळ करंटे आहात. पण या सगळ्याला या सगळ्याला उद्देशून फडणवीसांनी एक चांगला शेर सांगितलेला आठवतो. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा उपमुख्यमंत्री म्हणून परत देवेंद्र फडणवीस आले तेव्हा त्यांनी एक शेर सांगितला होता की मेरा पानी उतरते देख मेरे किनारे पर घर मत बसाना, मैं समंदर हूं लौट कर आऊंगा. हे ज्या आत्मविश्वासाने माणूस सांगतो त्या आत्मविश्वासाने तो काम करताना दिसतो, तेव्हा फक्त मनातल्या मनात आषाढभूतपणे शिव्या शाप देऊन त्याला संपवता येणार नाही, त्याला पराभूत करता येणार नाही. त्याला पराभूत करण्यासाठी तुमचे जे कोणी लढवय्ये वाटणारे कार्यकर्ते नेते आहेत त्यांना कानाला धरून बाहेर काढा, म्हणून राजकारणात उतरा. फडणवीसला हरवायचं तर फडणवीस दहा किलोमीटर धावेल, तुम्हाला पंधरा किलोमीटर धावावं लागेल, तर तुम्ही फडणवीसाला हरवू शकाल.
तुम्हाला फडणवीस आवडत नसेल ठीक आहे, पण तुम्हाला जो कोणी आवडतो त्याला निदान काबाड कष्ट करायला प्रवृत्त करा, घरातून बाहेर पडायला प्रवृत्त करा. ते न करता त्याची नुसते ढोल टिमक्या वाजवत बसलात म्हणून काहीही होणार नाही. आत्ता आत्ता जो बिहारमध्ये दारुण पराभव काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाचा झाला, त्यांनी असल्या टिमक्या वाजवण्याची सुविधा ठेवली होती, पण प्रत्यक्ष ग्राउंडवर ना काँग्रेस ना राष्ट्रीय जनता दल यांचे कार्यकर्ते मतदारापर्यंत सुद्धा पोहोचले नव्हते आणि म्हणून मतांचा दुष्काळ पडला. हे अगदी त्या टिमक्या वाजवणाऱ्यांनी पण नंतर कबूल केलं की भाजपा मेहनत करतो हे स्वीकारावंच लागेल. आणि त्या भाजपवाल्यांचा म्होरक्या महाराष्ट्रात फडणवीस आहे. देवाभाऊ, या असले अपशकून करणाऱ्यांना अजून किती काळ छळणार आहात त्याचं तुमच्या पहिल्या वर्षाच्या पूर्तीनिमित्त उत्तर दिलं तरी बिचाऱ्यांना थोडा आपल्या जखमांवर मलम लावता येईल. मी थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.